तुमचे स्वागत आहे sachin zero seven या यूट्यूब चॅनलवरती. काय तुम्ही बघू शकता, आता आम्ही चाललेलो आहे कोंडेश्वरला दर्शन घ्यायला. तुम्ही बघू शकता, ब्लॉग कंटिन्यू करा. गाडी वगैरे रेडी आहे, आता बघू शकता तुम्ही, बाईक घेऊन चाललेलो आहे. खूप दिवसापासून बायकोची इच्छा होती जायचं कोंडेश्वरला, म्हणून आज तिला घेऊन चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता, ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला सगळं दाखवतो आता तिथे गेल्यावरती. चाललेलो आहे आम्ही बघा, बसलेले. पेट्रोल वगैरे टाकून झालेलं आहे, आता चाललो डायरेक्ट नॉनस्टॉप जांभळे कोंडेश्वरला. बघू शकता शकता आता खामशेत मध्ये पोहोचलेलो आम्ही. खामशेत मधून आतमध्ये जायचं आपल्याला. मित्रांनो, थोड्याच वेळात आता पोहोचणार ना आम्ही, बघू शकता. तेच आहे आम्ही बोटी वगैरे घेत आता पोहोचलेलो आम्ही. आता मित्रांनो पोहोचलेलो आम्ही, बघू शकता, बघू शकता पोहोचलेलो आहे. हा, ओटी वगैरे घेतलेली आहे आता. आता जातो दर्शनाला. चला मित्रांनो, पोहोचलेलो आहे मंदिरात, तुम्ही बघू शकता. आता चाललेलो आहे आता. चल नाही, चल. बघू शकता दर्शन वगैरे घेतलेलं आहे. जरा फोटोशूट फोटो वगैरे काढतो जरा.
आता बघा व्ह्यू पॉईंट बघा.
कुंद.
आता दर्शन वगैरे झालेलं आहे व्यवस्थित. आता जरा बसलेलो आहे, आराम करतो, बसलेलो आहे. तुम्ही बघू शकता मंदिराच्या बॅक साईड आहे. वगैरे घेऊन झालेलं आहे. आता चाललो आम्ही लोणावळ्याला. दर्शन वगैरे झालेलं आहे. आता चाललो आता घरी, घरी चाललेलो.
मित्रांनो चाललो आहे घरी, बघू शकता तुम्ही. आता दर्शन वगैरे झालेलं आहे व्यवस्थित. आपल्या चॅनल वरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकता मस्तपैकी बायकोची इच्छा होती, इच्छा पूर्ण केली तिची. खूप दिवसांपासून बोलत होती मला कोंडेश्वरला जायचंय, दर्शन घ्यायचंय. आता दर्शन वगैरे घेतलेलं आहे. तुझी इच्छा काय आता परत कुठे जायचं तुला बोल. हा बोल, तू बोल ना.
कुठं नाही मला खोपोलीला जायचं,
हा खोपोलीला जायचंय. खोपोलीला कुठं
पावना डॅमला जायचं, भुशी डॅमला जायचंय.
अजून?
अजून काय नवीन नवीन असं तिथे तिथं जायचंय.
तू नाव सांग फक्त, आपण तिथं जाऊ. तू बोल तिथं जाऊ. हा अजून कुठं जायचंय? खोपोलीत कशाला जायचंय?
मठात स्वामींच्या.
कोणाच्या? स्वामींच्या मठात जायचंय. कधी जायचं?
चला उद्या.
उद्या जायचं?
हा.
ठीक आहे,
हट.
ठीक आहे. अजून
सगळ्यांना असला ना उडावता मला.
तुला कसं वाटलं दर्शन वगैरे घेऊन?
आवडलं.
काय आवडलं?
चला बसू डॅमला जाऊ. भिजून येऊ चला.
लगेच बघा भुशी डॅमला जायचं भिजायला. कसं आहे बघा बघा.
हाय मित्रांनो, आता घरी वगैरे पोचलेलो आहे, गाडी वगैरे लावलेली आहे, फ्रेश वगैरे झालेलो आहे. आता ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.